पुण्यातल्या मिरवणुकांमध्ये दुमदुमणारा ढोल ताशांचा नाद वातावरण भारून टाकणार असतो. या ढोल ताशा पथकांचा सराव तब्बल 2 ते 3 महिने आधीच सुरू होतो. या पथकांनाही आता मोठं वलय प्राप्त झालंय. यामध्ये आता आणखी एका लक्षवेधी पथकाची भर पडली आहे. शिखंडी हे ढोल ताशा पथक पुण्यातलंच नव्हे तर भारतातलं तृतीयपंथीयांचं हे पहिलं पथक आहे. अनेकांनी या पथकाच्या उभारणीमध्ये योगदान दिलंय. त्यांच्या वादनानं यंदा अनेक मिरवणुका गाजवल्या. समाज माध्यमांवरही हे पथक आता चांगलंच व्हायरल झालंय.
आमचं आयुष्य पण सुरुवातीपासून एक युद्धच आहे किंवा एक प्रवास आहे ज्यात आम्हाला फक्त लढाच द्यायचा आहे स्वतःसाठी, अस्तित्वासाठी किंवा समाजात आपले राईट्स किंवा अधिकारांसाठी. सर्वप्रथम संघर्ष हा होता की आपल्या लोकांना एकत्रित आणणं, कारण माझा जो समाज आहे तो सोसायटीमध्ये समोर येण्यासाठी खूप घाबरतो किंवा एक दडपण असतं की समाजात त्यांना समजून घेतलं जाईल किंवा त्यांना वागणूक चांगली मिळेल की नाही मिळेल. त्यामुळे 20-25 लोक आमच्यासोबत जोडले ज्यांचे विचार एकसारखे होते, ज्यांना समाजासाठी खरंच काहीतरी करायचं होतं. मग अशा रीत्या शिखंडीचा एक पाया रोवला गेला.